राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स, आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर बरोबर एका वर्षाने आज अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. समस्त दिल्लीकरांच्या साक्षीनं केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळाचा सकाळी अकरा वाजता रामलीला मैदानावर शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवरांना दिल्लीला आमंत्रण पाठवण्यात आलं आहे. यावेळी अरविंद केजरीवाल यांच्यासोबत अन्य पाच जण शपथ घेणार असल्याचं समजते. केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळात मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, जितेंद्र तोमर, संदीप कुमार, असीम अहमद यांचा समावेश होणार असल्याचं निश्चित आहे. अर्धापूर तालुक्यातील कामठा गगनपूर येथे सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून गावाकाठी असलेल्या तलावामध्ये एकाच कुटुंबातील चार बालकाचा बुडून अंत झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गावातील नागेश गव्हाणे यांच्या कुटुंबातील सम्यक नागेश गव्हाणे वय वर्ष सात यासह त्याचा चुलत भाऊ विजय बुद्धघोष गव्हाणे वय वर्ष सहा तसेच त्याच्या आत्ते बहिणी प्रज्ञा शेषराव कोलते वय वर्ष सहा व शीला शेषराव कोलते वय वर्ष चार हे चौघे जण खेळण्यासाठी गावानजीक असलेल्या तलावाकडे गेले असता तलावामध्ये पाय घसरून एका पाठोपाठ एक असे पडले आणि बुडून मरण पावले. व्हॉट्सअपवर धार्मिक भावना दुखवणारा मजकूर अपलोड केल्यामुळे हदगाव शहरात दोन गटामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने या जमावामध्ये बाजारपेठेतील वाहनांची व दुकानांची मोठ्या प्रमाणात नासधूस करून एका दुकानास आग लावल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने नागरिक सैरवैर धावू लागले. या घटनेत तीन जण जखमी झाले असून शहरातील तणावपूर्ण वातावरण निवळण्यासाठी अनेक राजकीय पक्षांचे तसेच सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व पोलीस प्रशासनाने शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध.
सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. प्रस्तावित नांदेड महसूल आयुक्तालय कार्यालयासाठी भूसंपादन करण्यात आलेल्या तेहतीस एकर परिसरात शासकीय कार्यालयासाठी नवी इमारत बांधकाम व परिसर विकासासाठी पन्नास कोटी रुपयांची तरतूद राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात करण्याचे आश्वासन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नांदेड जिल्ह्यातील चार शिवसेना आमदारांना दिले आहे. राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात मराठवाड्यातील प्रकल्पांना भरीव निधीची तरतूद करण्यासाठी शुक्रवारी औरंगाबाद येथे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार सुभाष साबणे, आमदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार हेमंत पाटील यांनी जिल्ह्यातील विविध विकास कामासाठी अर्थसंकल्पात भरीव निधीची तरतूद करण्याची मागणी लावून धरली होती. त्या मागणीचा विचार करून अर्थमंत्र्यांनी भरीव आर्थिक निधीची तरतूद करण्याचे आश्वासन दिले. या बैठकीस पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
गुरुवर्य नरहर कुरुंदकर नगरी येथे आजपासून दोन दिवसीय मराठवाडा साहित्य संमेलनास सुरुवात झाली आहे. हे साहित्य संमेलन शेतकऱ्यांना समर्पित करणारे असून आज व उद्या असे दोन दिवस चालणार आहे. या संमेलनात परिसंवाद, प्रकट मुलाखत, कथाकथन आदी कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. या साहित्य संमेलनाची जय्यत तयारी झाली आहे. या संमेलनाची सुरुवात आज सकाळी आठ ग्रंथ दिंडीने करण्यात येणार आहे. तर सकाळी दहा वाजता मावळते अध्यक्ष भारत ससाने यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. साहित्य संमेलनाचे उद्घाटन अकरा वाजता न्यायमूर्ती बी एन देशमुख यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यावेळी संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख, मसाप अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील, स्वागत अध्यक्ष कमल किशोर कदम यांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. याचबरोबर परिसंवाद क्रमांक एक यामध्ये दुपारी तीन ते पाच या वेळेत शेतकऱ्यांच्या अस्तित्वाच्या लढाईत लेखक आणि प्रसार माध्यमाची जबाबदारी या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. आज असणारी काही वाढदिवस: विठ्ठल मुंडे, सुजाता देशमुख, अंकुश पोवाडे, प्रवीण गव्हाळे, अभय दांडगे, महेश राठी, प्रवीण कटकमवार, अनिल सोसीकर, संग्राम ओमलवार, प्रीती उत्तरवार, निखिल धूत या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. दिल्लीच्या तख्तावर पुन्हा आम आदमी विराजमान होणार, केजरीवालांचा आज शपथविधी. अर्धापूर तालुक्यातील कामठा येथे तलावात बुडून चार बालकाचा दुर्दैवी मृत्यू. व्हाट्सअॅपवर आक्षेपार्ह मजकूर अपलोड केल्याने हदगावमध्ये तणाव. नांदेड महसूल आयुक्तालयासाठी पन्नास कोटीची तरतूद करणार मुनगंटीवार. मराठवाडा साहित्य संमेलनास आजपासून सुरुवात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.